जीवनामध्ये नाही काही करता आलं नाना, तर दोन गोष्टी विसरू नका. एक मरण, दुसरा परमेश्वर. दो बातों की याद रख, जो चाहे कल्याण निज मौत और दूजो श्री भगवान. का सांगावं लागलं हे संताला? आम्ही सर्व आठवतो आणि एवढंच विसरतो. मरणालाही विसरतो आणि परमेश्वरालाही विसरतो, बाकी सगळे आठवतो. पण एक लक्षात ठेवा, आम्ही जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावरचा जो प्रमुख आहे तो आपल्याला विसरला नाही. तुम्ही बँकेचा हप्ता भरायचा विसरला, पण तिथला मॅनेजर नाही विसरला, ते नोटीस पाठवतच. तसं आम्ही जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावरचा प्रमुख विसरला नाही, तो पहिली नोटीस पाठवतो. फक्त वाचता आली पाहिजे. ही नोटीस राजा दशरथानं वाचली. सकाळची वेळ, आंघोळ झाली, डोक्यात मुकुट घातला आणि आरशापुढे राजा उभा राहिला. दोन गोष्टी दिसल्या. श्रवण समीप भये सित केसा. जरा कर्ण. पुन्हा सांगतो, लक्षात ठेवा. 1 अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10,700 वर्ष, त्याच्यावर 9 महिने. एवढं नाही, नाना अटी घातल्या, आत मरण नको, बाहेर नको, दिवसा नको, रात्री नको, नराकडून नको, नारीकडून नको, शस्त्राकडून नको, अस्त्राकडून नको. हे लेखी घेतलं. आत नको, बाहेर नको, तो दरवाजात धरला. दिवसा नको, रात्री नको, तर संध्याकाळी पकडला. अस्त्रानं नको, शस्त्रानं नको, तर नखानं फाडला. नराकडून नको, नारीकडून नको, नरसिंह झाला तरी मारला. तर आपलं कशात बसतंय विठ्ठल? म्हणून नीती बाहेर. अरे, एकदा मरण डोळापुढे ठेवलं तर सगळे भोग तुच्छ वाटतात. कास्तकाराच्या घरात उंदीर झाले म्हणजे कास्तकार आष्टीहून पिंजरा आणतो, पिंजऱ्याचं दार उघडं ठेवतो, आत शेंगादाणे ठेवतो, परोपकार म्हणून नाही, उंदर सापडावे म्हणून. आणि रात्री 12ला त्या पिंजऱ्यात एक उंदीर शिरला, आत गेला, त्याच्याच हादरा बसून पिंजऱ्याचं दार बंद झालं तर उंदीर शेंगादाण्याला तोंड लावत नाही. काय निर्जला एकादशी आहे का त्याला? अरे, शेंगादाणे खाण्यासाठी आत गेला ना, मग का खात नाही? पिंजऱ्याचं दार बंद झाल्यानं मरण दिसतं, शेंगादाणे दिसत नाही. तसं मरण डोळ्यापुढे दिसल्यावर गुलाबजाम गोड वाटत नाही. आणि मग पहिली गोष्ट, मरण विसरू नका. दुसरी गोष्ट आहे, मरेपर्यंत जगवणार. विसरलो बरं का नाना, आता दुसरं 2 तास नानाच आहे आम्हाला. पण याचा अर्थ ते विसरले असं डोकं चालू नका. अर्जुनाचं निमित्त आहे आणि सगळ्यांना गीता ऐकायची आहे. विठ्ठल.
आणि पदे चालतो, जिव्हेर चाखतो, मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे, फिरून उठतो, ही ईश्वराची दया. पुन्हा जाग येते, याचं कारण आम्हाला परमेश्वर विसरला नाही. आणि म्हणून दो बातों की याद रख, जो चाहे कल्याण निज मौत को और दूजो श्री भगवान. एक परमेश्वराला विसरू नका. पहिली गोष्ट मरणाला विसरू नका. मरण हे प्रत्येकाला आहे. म्हणायचं असते मरण आलं, अरे मरण येतच नाही, आम्हीच मरणापर्यंत जात असतो. पण मराठी भाषा आहे, आषाढीच्या वेळेला आष्टीला यष्टी, आष्टीला यष्टी केली वारकऱ्यांनी आणि 50 वारकरी एसटीत बसले, भजन करीत निघाले पंढरपूरला. 5 तासांनी एसटी पंढरपुरात पोहोचली. मग एकमेकाला म्हणतात उतरताना, उतरा पाटील, पंढरपूर आलं. अरे पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातच आहे, ते कशाला आलं? हे आष्टीहून गेलं, 5 तास गेलं आणि तिथं गेल्यावर पुन्हा म्हणतं पंढरपूर आलं. तसंच आहे, मरण आलं. आमचा जन्म 1950चा असेल आणि मरण 2030 ला असेल तर 30-50 कडे आलं नाही, 80 वर्षे वाटचाल करून आम्ही 30 पर्यंत गेलो. म्हणून शब्द आहे, काळ आला जवळी ग्रासावया. हा शब्द कशा करता घातलाय नाना? काळ आला जवळी. अरे काळ येतच नाही, मग आला जवळी का म्हटलं? त्याचं कारण आहे, आमचं आयुष्य जर 80 वर्षाचं असेल आणि सध्या 75 चालू असेल तर 5च वर्षे राहिले, याला म्हणतात काळ आला जवळ ग्रासावया. वरती पाय खाली तोंड. आईच्या पोटात काय नीट असतं का ते? पाय वर, मुंडक खाली. नजर चुकीनं एखादं उलट येत त्याला पायाळू. बरोबर का नाना? नानाला सगळं अर्ध किर्तन पाठ. पायाळू, नाही तर सगळे डोकाळूच. प्रत्येकाचा जन्म डोक्याकडून आहे. डोक्याकडून का जन्म आहे? पाय वर असतात आणि मुंडक खाली असतं. इथून व्यथा सुरू झाली. गर्भी असता दिला दंड, वरती पाय खाली तोंड.
सब पैसे के भाई. पैसे संपले की मित्र गेले. खरी मैत्री या दोघाची आहे, देहाची, आपल्या जीवाची. कधीच सोडत नाही एकमेकाला. बाकी सगळे सोडतील पण हे दोघं. अरे याकूब मेमनला फाशी आमच्या नागपूरला झाली नाना. फासावर जाताना त्याचा त्याचा शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकाला सोडत नाही. आता तुम्ही किर्तन ऐका. शरीराची प्रीत दोघे एकरूपी वर्तत आणि घरी दारी सुख दुःखात पडदा नसे दोघासी. एवढे प्रीत काळे येऊनी अकस्मात जीवाशी पाश घातला. मग जीव जाण्याची तयारी करतो तेव्हा शरीर सोडत नाही त्याला. आपण म्हणतो ना, बराच वेळच खाली टाकलं, अजून प्राण जात नाही, बराच वेळच खाली टाकलं, प्राण जात नाही, बराच वेळच. पण मला ज्या बंगल्यात मी 70 वर्षे राहिलो, माझ्यातून गेला की माझा परिवार मला 7 तास ठेवणार नाही. माझं खोटं असेल तर मरून पहा. मग बाहेरच्याची चर्चा आहे का? का रे कशा करता उशीर? ते दुसरं वैतागून म्हणतं, मुलगी यायची म्हणते. हो, कुठं आहे मुलगी? दिल्ली. अरे काय पागल झाला का म्हणा, दिल्लीहून मुलगी म्हणजे डेड बॉडीचं काय होईल? आता कोणाची वाट बघू नका म्हणा. काढा काढा म्हणते यासी झाला होय
झाला होय.
नातवाच्या बांधकामावर जात, काठी टेकत काठी टेकत काठी टेकत नाना पायापासून हालत म्हातार. आणि तिथल्या कामगारांना म्हणतं पाया पक्का भरा. अरे तुझा हालतो इकडे बघ ना. मरो टेकले शरीर आणि पाया शोधून बांधी घर. म्हणजे प्रपंचात जाग्यावर. आणि चला पंढरपूरला म्हटलं, विठोबा म्हातारा झाला का म्हणतो, जाऊ पुढच्या वर्षी. इथं झोपलं म्हणून उठा जागे व्हा. बरं, जागे व्हा संतच का म्हणू शकतात? याचं कारण ते स्वतः जागे आहे. व्यवहार पहा तुम्ही, तुम्ही सुद्धा सोडा. मराठी कळते वाटते तुम्हाला. तुम्ही सुद्धा सोडा असं म्हणण्याचा अधिकार कोणाचा आहे? ज्याची सुटलेली आहे. बरोबर आहे ना? नाहीतर दारूबंदीवर भाषण चाललं, संताची प्रमाण घेऊ घेऊ भाषण. दारू मुकावे मान दारुणे अबरू जाय छे, दारू बहु दुर्गंधी दारुणे धको खाए छे, कहे दास कर गरी आखिर नरकम जाए छे. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्खी आती. टाळ्यांचा कडकडाट. लोकांना वाटतं याच्या भाषणानं आपलं गाव व्यसन मुक्तीच्या क्रमांकात नक्की पहिलं येणार. अरे पण भाषण चाललं कोणाचं? ज्याला जास्त झाली त्याचं.
नाना सुटेल का बाकीच्यांची? म्हणून तुम्ही सुद्धा सोडा असं म्हणण्याचा अधिकार कोणाचा आहे? ज्याची सुटलेली आहे. तसं जागे व्हा असं म्हणण्याचा अधिकार कोणाचा आहे? जे जागे आहे. दोघातला फरक सांगतो. सुखिया संसार है खावे और सोवे, दुखिया कबीर है जागे और रोवे. संत जागे आहेत आणि रडतात. समाज जेवण करतो आणि झोपी जातो. जेवण झालं की झोपायचं आणि झोपून उठलं की जेवायचं. अवता का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. सुखिया संसार है का खावे और सोवे, दुखिया कबीर है जागे और रोवे. संत रडतात.
जय हिंद, जय महाराष्ट्र. फार वेळ पालं बिलं गड्याला जमत नव्हतं आणि जे आहे ते बोलून आपलं पटकन निघून जायचं, आपापला मार्गक्रमण करायचा, असा त्यांचा स्वभाव होता. आणि त्यांच्यानंतर संपत, अंगद, त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्यापैकीही बरं चाललंय. आणि काय की साधं पायाला लागलं म्हणून हे दुखणं स्टार्ट झालं, परंतु पायाला लागणं, पुन्हा शुगरचा आजार, त्याच्यानंतर 5 वर्षापर्यंत जवळजवळ हा माणूस म्हणजे पॅरालिसिसलाही काही दिवस झटला, झगडला आणि नंतर ब्लड कॅन्सरला सुद्धा त्या ठिकाणी झटण्याचं काम त्याच्या वाट्याला आलं. परंतु एवढ्या प्रदीर्घ काळापर्यंत त्यांनी बऱ्यापैकी लढत ही दिली, परंतु 1 वर्षापूर्वी ही लढत जी आहे ती थांबली. परंतु एक उत्तुंग व्यक्तिमत्व, एक स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व, हसत राहणारं, खिदळत राहणारं व्यक्तिमत्व याला आपण मुकलो. ज्यांनी ज्यांनी आदरांजली अर्पण केली त्यांनी सर्वांनी अर्पण केली. आणि आता मी एक त्यांच्या चिरंजीवांना विनंती करणार आहे की हे 1 वर्ष तुम्ही चालू ठेवलंय, हे भविष्यात सुद्धा पुढे चालू ठेवा, हे बंद करू नका. शेवटी त्यांच्यामुळंच आपल्याला हे चांगले दिवस या ठिकाणी पाहायला मिळालेले. ते हे कार्यक्रम जो आहे तो कंटिन्यू करावा. ढोक महाराजांचं सुद्धा एवढा मोठा माणूस या ठिकाणी आला, आपल्या सर्वांचं आदरस्थान आहे ते. एक आद्य कीर्तनकार बाबा महाराज सातारकरांचं गेल्या काही दिवसापूर्वी आपल्यातनं निधन झालं, परंतु ते आणि आपल्याकडं जगताप महाराज असतील, झांबरे महाराज असतील, अशोक महाराज असतील, आता सगळे महाराज मंडळी आमची या परिसरातली थांबलेली आहे. परंतु हिंगणी, बळेवाडी, पारगाव, आपलं टाकळसिंग आदरणीय व्यक्तिमत्व राहतात, ही सुद्धा सगळीजण आली.
अर्पण करीत असताना एकच विनंती त्यांच्या चिरंजीवांना करणारे की ते जे काम सार्वजनिक जीवनामध्ये करायचे, स्वतःच तर केलं, परंतु स्वहिताबरोबर अनेकांचे संसार फुलवण्याचं सुद्धा आणि अनेकांच्या संसारामध्ये चांगले दिवस येण्याचं काम सुद्धा आजीनाथ नानांनी त्या ठिकाणी केलं. ते काम तुम्ही चिरंजीवांनी पुढं सतत चालू ठेवावं अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करून या ठिकाणी.
चेअरमन या नावाने ते आपल्या भागामध्ये प्रसिद्ध होते. त्यांच्या एक वर्ष जाण्यामुळं आज या ठिकाणी पुण्यस्मरण होत आहे आणि पुण्यस्मरणासाठी रामराव ढोक महाराजासारखा महाराष्ट्रातला एक मोठा वक्ता, मोठे कीर्तनकार या ठिकाणी आले. त्यांनी मोजक्या शब्दामध्ये आपल्याला देव, प्रार्थना किंवा मरण याच्यातला फरक सूक्ष्मपणे आपल्याला समजावून सांगितला. त्यांच्याबरोबर वादक, गायक, मी दिनकरांना आता विचारलं, एवढे गायक इथं जमा झालेले आहेत, म्हणलं यांचा सगळ्यांचा गायला नंबर लागतो का? लागतच नाही. आणि आपल्या भागामध्ये मुळे महाराज, त्याच्यानंतर बाकीचे बरेचसे गायक या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावामध्ये देवदास बर्डे आहेत. यापूर्वी महादेव महाराज जगताप, जोगदंड बाबा किर्तन वगैरे करत नव्हते, पण असे जे वारीला पंढरपूरला जायचे वगैरे, हे दोन महाराज या गावामध्ये होते. आता शिवाजी महाराज आपले आहेत ना, कुठे आहेत? शिवाजी महाराज महादेव महाराजांचे चिरंजीव, त्यांनी पण हळूहळू सुरू केलेलं आहे आणि करतात ते पण किर्तन. म्हणजे या भागामध्ये वारकरी संप्रदायाचं खूप प्रस्थ आहे. प्रत्येक गावातून दिंडी जाते, एक एक दोन दोन दिंड्या जातात. चिखलीसारख्या गावातून मातंग समाजाची दिंडी पंढरपूरला जाते. म्हणजे हे एक आगळं वेगळं आहे. हे एक असं चैतन्य आहे की त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागातील लोक सहभागी होतात. आदिनाथ महाराज माझी चांगली ओळख होती. या ठिकाणी पांडुरंग कुमकर बसलेले आहेत. आमचे आबासाहेब जगताप, पांडुरंग कुमकर, त्याचप्रमाणे पूर्वी रंगनाथांना जगताप, धस मामा, ही सगळी मंडळी पूर्वी फार माझे आणि त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडायचे. अलीकडेच काल की ज्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी सुरेशराव धस आहेत, दरेकर नाना येऊन गेले, त्याचप्रमाणे चंद्रकांत अजबे साहेब, त्याचप्रमाणे इतरही कार्य या परिसरातील झांबरे अण्णापासून बरेचसे मंडळी उपस्थित आहेत. सर्वांचे नाव घेऊन आता वेळ घेऊन.
या गावचा सर्वांचे चांगले संबंध असणारा, थोडा परखड जरी असला तरीही व्यक्तिगत कोणाचा राग लोभ नसलेला. मला आठवतं कधी कधी या गावामध्ये आल्यानंतर आपल्या ग्रामपंचायतमध्ये कुणी नसायचं पण ते असायचे. रंगानाची पुतणी होते, रंगाना कधी कधी आमच्यावर रुसायचे नेहमीच इकडं तिकडं, परंतु आदिनाथराव हमखास चहा पाजून सर्वांना वाट लावायचे. ही जुनी मंडळी होती. नाही तर आता त्यांची मुलं आहेत. कसं काय शिवाय त्यांचं 50 त्यांना 100 गाठायची म्हणजे बघा.
50 वर्ष राहते.
आणि ते बदलायचं ते चालू आहे त्यांचं, बदलतात ना. मग एवढा खंबीर माणूस, एवढं मोठं ऑपरेशन, ते बदलायचं मशीन, तरी वेगाने ते चालू आहे. परमेश्वराचीच कृपा म्हणावं लागेल त्यांना. चांगलं आयुष्य, कारण आयुष्य चांगलं लाभणं ही साधी गोष्ट नाही. आताच या ठिकाणी सांगण्यात आलं, आदिनाथराव चेअरमनला पॅरालिसिस झाला, हे झालं, ते झालं, नाही का. माणसाला जावं लागतं. आजार इतके वाढले, कॅन्सरसारखे आजार तर एवढे वाढले की वय वाढलं की जवळपास प्रत्येकाला कॅन्सरच व्हायला लागला आता. त्यामुळं आपण सुद्धा जे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह म्हणजे कॅन्सर ज्याने होत नाही असा आहार घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण काय औषधं मारले फळं खातो, त्यानंतर औषध मारलेलं अन्नधान्य आपल्याकडे असतं. आपण सगळे शेतकरी आहोत. स्वतःसाठी एक एकर जमीन बाजूला करा, त्याच्यातच नैसर्गिक गहू पिकवा, त्याच्यातच भाजीपाला करा, म्हणजे काही प्रमाणामध्ये कॅन्सरला आळा बसू शकतो, लांबत नाही. या प्रसंगी.